नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5 आपण आजच्या भागात आपण बघणार आहे तो रक्षाबंधनाचा कार्यक्रम, जो आपल्या इथं तर झालेलाच आहे, पण त्यांच्या इथं आज साजरी होणार आहे. म्हणजे थोडंफार लेट असतं त्यांच्या इथं, पण तो आज साजरी होणार आहे तो रक्षाबंधनाचा तो भाग. आता त्या रक्षाबंधनाच्या ह्याच्यामध्ये काय काय झालेलं आहे, कोणी कोणाला राखी बांधली आहे, कोणाला काय काय गिफ्ट्स आलेले आहेत, कोणाच्या भावाने काय पाठवले, ते सगळे आमच्याकडे माहिती आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया भाऊंपासून.
नक्कीच. तर आपण बघतोय तर रक्षाबंधनच्या ह्याच्यामध्ये बिग बॉसने म्हणजे आर्या आणि आपले जान्हवी त्यांना ते भावाचे त्यांचे ते कॅडबरी सेलिब्रेशनचे गिफ्ट आलेले आहेत, तर त्याच्यातमध्ये ते भाऊक झालेले आहेत. म्हणजे भाऊक होणारा क्षण आजच्या एपिसोडमध्ये आपण म्हणू शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी तर आपले जे निकी आहे, निकीने आपल्या गुलीगत सूरज चव्हाणला राखी बांधलेली आहे आणि त्याच्यात सूरज चव्हाणनी तिला वचन दिलं आहे की ताई मी इथंच नाही, तू बाहेर आल्यानंतर देखील मी तू फक्त मला कुठल्या गोष्टीला फक्त आवाज दे, मी तुझ्यासाठी हजर राहणार आहे. निकीने देखील ते सांगितलं की तू देखील कधी मला अर्ध्या रात्रीला जरी हे केलं तरी मी तुझ्यासाठी अवेलेबल राहणार आहे, हजर राहणार आहे. तर अशा प्रकारे रक्षाबंधनचं हे चालू झालेलं आहे. तर भाऊ, घनश्यामबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे घनश्यामला राखी बांधली की नाही बांधली?
भाऊ काय माहिती का, घनश्यामबद्दल मला काय वाटतं की घनश्यामला राखी बांधायला पाहिजे होती, पण घनश्यामनी ती नाही बांधून घेतली. घनश्यामनी नाही बांधून घेतलेली आहे अजूनपर्यंत तरी दिसतंय बरं का प्रोमोवरती किंवा आपल्याला त्या बिग बॉस लाईव्हमध्ये आपण बघतोय की घनश्यामला अजूनपर्यंत त्याच्या हातात काय राखी दिसलेली नाही आहे.
म्हणजे निकीचा आणि त्याचा वाद मिटला नाही म्हणायचं, ते
निकीचा वाद मिटलेला नाही का त्यांनी मिटवला नाही आहे का त्यांनी मिटवला नाही आहे?
मिटवला नाही.
आता तो सवाल तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, घनश्यामनी स्वतःहून राखी नाही बांधून घेतली आहे का का निकीने त्यांना नाही बांधली त्यांच्या वादामुळे? आता पण दुसरी गोष्ट म्हणजे की जान्हवी ही पण घनश्यामला भाऊ समजते, पण जान्हवीने बांधली ती सूरजला राखी आणि जान्हवी बोलली आहे की मी सूरजला राखी ह्याच्यासाठी बांधली कारण की मी सूरजला काही वाईट पुढं जाऊन काही बोलणार नाही, आणि मी घनश्यामला राखी ह्याच्यासाठी नाही बांधली कारण की मी घनश्यामला पुढं जाऊन काहीही वाईट बोलू शकते, माझ्या तोंडातून काहीही निघू शकतं. आता ते घनश्यामच्या त्या वर्तनामुळे घरातील आता घनश्यामला वाटते की माझी टीम मला उचलून घेते, पण तसं काही घनश्यामसोबत झालेलं नाही आहे. घनश्यामच्या मागून किती काही प्लॅनिंग होता ते आता त्याच्यामध्ये हस्तक्षेप हा बिग बॉसने देखील केलेला होता. आपण प्रोमोमध्ये बघतोय की जेवणासोबत तुमचं बरंच काय काय शिस्त आहे, तर तुमचा हा प्लॅन सक्सेसफुल हो. आता हीच मी बघतो आता कसा सक्सेसफुल होतोय. पण तेच घनश्यामचं आमच्या ह्याच्यावरती यायचं की घनश्याम त्यांनी त्या निकुताईसोबत जे आता ते त्यांनी चालवलं होतं की माझी सख्खी बहिणीचा दर्जा दिला, सख्ख्या बहिणीपेक्षा पण वरचा दर्जा दिला. आता सख्ख्या बहिणीपेक्षा वरचा दर्जा काय असतो ते आम्हाला नाही माहिती, तुम्ही सांगा जर का कमेंट करून.
पण तेच आता घनश्यामनी नक्की बांधली का नाही बांधली ते तुम्ही आजच्या भागात आपण बघूच. पण एक इमोशनल भाग जो जान्हवी आणि आर्याचा होता, ते प्रत्येकजण इमोशनल झालं होतं. जान्हवीने वर्षाताईंना पण कॅडबरी दिली खायला, आर्या पण इमोशनल झाली, त्यांच्या टीमवाल्यांना दिली. तर मित्रांनो, एवढा होता आपला व्हिडिओ. तुम्ही जर का सबस्क्राईब नसेल केलं, प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन लेटेस्ट व्हिडिओ आणि बिग बॉसचे अपडेट आम्ही घेऊन येत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.